मुसळधार पावसाने रायगड जिल्ह्यात थैमान घातलं असून ढगफुटी सदृश्य पाऊस आल्याने जिल्ह्याभरात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. तर भवानी नडगाव येथे कविता कृष्णा घुरूप यांचं अतिवृष्टीमुळे घर कोसळलंय. यामधील घरातील व्यक्ती सुदैवानं बचावले असून घराचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. महाड तालुक्यातील भवानी नडगाव या गावात शुक्रवारी सकाळी 9 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास ही घटना घडली. कविता कृष्णा घुरूप वयवर्ष 61 आणि श्लोक निलेश घुरूप वयवर्ष 8 या दुर्घटनेतून बचावलेल्या आजी आणि नातवाचं नाव आहे. अचानक आलेला पाऊस व सोसाट्याच्या वाऱ्यामुळे घराचे छत व भिंत अचानक कोसळले. घर कोसळल्याच्या मोठ्या आवाजाने गावातील ग्रामस्थ, महिला नागरिक मदतीसाठी धावले आणि बळीराम सखाराम घुरूप यांच्या घरी तात्पुरतं सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. ही घटना जर रात्री झाली असती तर आम्ही दोघे दगावलो असतो, अशी प्रतिक्रिया कविता कृष्णा घुरूप यांनी व्यक्त केली आहे. जीव तर वाचला, परंतु घुरूप कुटुंबांचं जीवन विस्कळीत झालंय. कविता घुरूप यांचा मुलगा निलेश कृष्णा घुरूप यांचे 7 वर्षापूर्वीच निधन झालं होतं. तेव्हापासून वयोवृद्ध महिला कविता घुरूप आणि सून निकिता घुरूप यांना जगण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागलाय. निलेश घुरूप यांच्या अकाली जाण्यानं त्यांची पत्नी निकिता निलेश घुरूप या महिलेनं अडचणीचा सामना करून श्लोकच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्याला आजीकडे गावी नेण्यात आलं आणि प्राथमिक शाळेत शिक्षण देत आहे. मुंबईत स्वतः घरकाम करून, जसं की कमी वेतन, कामाचे जास्त तास आणि तरीही त्या जिद्दीने काम करतायत आणि आपल्या कुटुंबाला आधार देत आहे. ही महिला उदरनिर्वाहासाठी मुंबईमध्ये घरकाम करून आपलं कुटुंब सावरते. आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे घर साधं होतं. सतत 2 दिवस पडत असलेल्या पावसाच्या थैमानामध्ये घराचं अतोनात नुकसान झालंय. या दुर्घटनेमुळे ऐन पावसाळ्यात घुरूप कुटुंबाच्या निवाऱ्याचा प्रश्न मात्र ऐरणीवर आलाय.
काल ही घटना घडली आहे 9:15च्या 9:30च्या दरम्यान. सगळं खूप नुकसान झालेलं आहे माझ्या घराचं. माझी सासूबाई एक तर वयस्कर आहेत, माझे छोटा मुलगा आहे. पतीचे निधन माझे 7 वर्षापूर्वीच झालेलं आहे. तर सरकारने लवकरात लवकर मदत करावी हीच अपेक्षा करते की आता पावसाच्या टायमात मी कुठे राहायला जाणार? तर सरकारने जर लवकरात लवकर मदत केली तर माझ्यासाठी खूप बरं होईल. सासू एवढ्या वयस्कर आहेत, त्या कुठे राहायला जाणार? तर तुम्ही प्लीज लवकरात लवकर मदत करावी. माझ्या मुलगेला पण मदत करावी हीच माझी अपेक्षा आहे.
व्हॉट्सअपवर घे.
महाड तालुका, रायगड जिल्हा, आमचं गाव नडगाव तर्फे तुडील. या गावात कविता कृष्णा घुरूप यांचा आज अतिवृष्टीमध्ये घराचं नुकसान, मोठं नुकसान झालेलं आहे. त्या घरामध्ये ते आजी आणि नातू असे दोघंच राहत होते, परंतु तर घर आज या अतिवृष्ट पावसामुळे खाली पडलेलं आहे. सरकार त्यांना मदत म्हणून घर बांधून द्यावे असं आमची सर्वांची मागणी आहे. तसेच ती महिला जी आहे ती विधवा आहे आणि नातू छोटा आहे, 3-7 वर्षाचा आहे, तरी तिला सरकारकडून राहण्यासाठी घर मिळावा बांधून. आज आम्ही या ग्रामस्थांनी त्यांच्या घरातील सर्व जी काय अनावश्यक वस्तू होत्या त्या बाहेर काढून ठेवलेल्या आहेत. तसेच त्यांच्या राहण्यासाठी तात्पुरता निवारा म्हणून त्यांच्या त्या वृद्ध महिलेच्या चुलत दिराच्या इथं आम्ही त्यांना राहण्यासाठी दिलेलं आहे. परंतु त्यांचाही कुटुंब आहे, त्यामुळे त्यांना ते जास्त दिवस राहता येणार नाही, म्हणून सरकारकडे लवकरात लवकर त्यांना घर बांधून मिळावा हीच आमच्या सर्व ग्रामस्थांची, मुंबई मंडळांची सगळ्यांची आमची अपेक्षा आहे आणि ते लवकरात लवकर काम होईल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.